नमस्कार, जय जनसेवा, ओम साईराम. तर मित्रांनो, आपल्यासाठी मी असे काही कोर्स घेऊन आलेलो आहे. त्या कोर्सच्या माध्यमातून आपल्याला आणि एकदम अल्प दरात आहेत, आपल्या त्या कोर्सच्या माध्यमातून भविष्याचा फायदा होऊ शकतो असे कोर्स आहेत. नाही ते बस कोर्स करायचे किंवा एखादी आपण म्हणतो ना, एखादी कोर्स असेल किंवा एखादी ट्रेनिंग असेल, हे आपण जे करतो पण त्याचा काही उपयोग आपल्याला भविष्यात झाला पाहिजे. अशा दृष्टिकोनातून मी 7 कोर्सेस तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि ही सेवा अखंड महाराष्ट्रभरासाठी उपलब्ध आहे, नुसतं धुळे तालुक्यासाठी नाही, कारण की आपलं जे काही काम असतं काही वेळेस ते धुळे तालुक्यापुरतं मर्यादित असतं. काही वेळेस आपण धुळे तालुक्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपण बाहेर सुविधा देण्याचा प्रयत्न करतो. त्यातला हा प्रकार आहे की हा आपण ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये कुठेही देऊ शकतोय. त्याच्यामुळे कारण ऑनलाईन कोर्स असल्या कारणाने ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इझिली अवेलेबल आम्हाला करता येणार आहेत. तर लक्षात घ्या, मी त्या कोर्सविषयी तुम्हाला माहिती सांगतोय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लक्षात ठेवा, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी किंवा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी नेहमी रोशन संभाजी सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल असो, फेसबुक चॅनल असो किंवा इतर काही सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म असतील आमचे, ते नक्की पाहत चला. ओम साईचे प्लॅटफॉर्म पाहत चला, आपल्या जनसेवा फाउंडेशनचे प्लॅटफॉर्म पाहत चला. आपल्याकडून जी काही सेवा आपल्या तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल त्याच्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करू. चला व्हिडिओकडे बोलूया आपण. तर एक ऑप्टिकल फायबर सप्लायर्स कोर्स म्हणून आहे. तर ऑप्टिकल फायबर सप्लायर कोर्स म्हणजे काय, शॉर्ट फॉर्म होता त्याचा OFS हा कोर्स आहे. तर ह्या कोर्सचा कालावधी जो आहे 20 तासाचा कालावधी आहे. 20 तास म्हणजे काय, 2 दिवसाचा कोर्स आहे फक्त. पण या 2 दिवसाच्या कोर्समध्ये तुम्हाला याचं ट्रेनिंग दिलं जातं त्या याच्या माध्यमातून, ऑनलाईनच्या माध्यमातून, की आपण एकदम सक्षम होऊ शकेल असं ट्रेनिंग आपल्याला दिलं जातं. पण फक्त ते प्रॅक्टिकली सगळ्यांनी किंवा जी काही तुमच्याकडे टेस्ट असतील, जे काही तुम्हाला तिथं काही दिलेलं असेल प्रेफरन्ससाठी, त्याचे ऑनलाईन ट्रेनिंग असेल, ऑनलाईन व्हिडिओज असतील, या सगळं तुम्ही बारकाईने पाहिलं पाहिजे, बरोबर. सगळ्याच्या कोर्सच्या माध्यमातून मी सांगतोय. त्याच्यामध्ये ऑनलाईन प्रशिक्षण आहे प्लस प्रमाणपत्र आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये ऑनलाईन जो ब्रॉडबँड सेटअप आहे किंवा देखभाल करण्यासाठी टेक्निशियनसाठी योग्यता असेल किंवा जो कालावधी दिलेला आहे त्यांनी 20 तासाचा कालावधी दिलेला आहे, म्हणजे 2 दिवसाचा कालावधी असं समजून घ्या तुम्ही, बरोबर. एक 24 तास म्हणजे एक दिवस होतो, पण 2 दिवस समजून घ्या तुम्ही. चला, तुमच्याकडनं काही शक्य झालं नाही किंवा काही समजण्यात त्रुट्या आल्यात, भरपूर आहे. एज्युकेशन आहे ते, एज्युकेशनमध्ये एक आणि एक डाऊट, बारीक बारीक डाऊट क्लिअर करून घ्यायचा असतो. सो त्याच्यामुळे हा झाला तुमचा आला ऑप्टिकल फायबर सप्लायर कोर्स एक पहिला. दुसरा आहे DTH setup box, म्हणजे आपला DTV जो सेटअप बॉक्स म्हणतो आपण, तो इलेक्ट्रिशियन किंवा सर्व्हिस टेक्निशियन म्हणून एक आपला कोर्स आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ऑनलाईन प्रशिक्षण दिलं जातं, प्लस सेटअप टॉप जो टॉप बॉक्स बसवायचा असतो तो, आणि तांत्रिक यांत्रिकी जी तांत्रिक सेवा आहे, प्लस टेक्निशियन म्हणून घरबसल्या काम करण्याची संधी देखील तुम्हाला उपलब्ध होते या कोर्सच्या माध्यमातून. सेटअप बॉक्स बसवण्यासाठी आणि देखभालीसाठी शिकवण्यासाठी कालावधी हे 20 तास त्याचा देखील. आणि पहिला कोर्स सांगितला, त्याचीसुद्धा फी 599च आहे, बरोबर. याचीसुद्धा फी 599च आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी पुढच्या गोष्टी. पुढचा तिसरा कोर्स आहे CCTV electrician technician course. त्याच्यामध्ये म्हणजे गरजेनुसार सुरक्षा प्रणाली बसवण्यासाठीचं प्रशिक्षण जे आपल्याला ते दिलं जातं. सिक्युरिटी इन्स्टिट्यूशनमध्ये नोकरीची उत्तम संधी असते, सुरक्षा क्षेत्रात करिअरची संधी असते. 20 तासाचा हा देखील कोर्स आहे आणि त्याची फी देखील 599 आहे. त्याच्यानंतर तुमचं आहे smart meter assistant technician course. त्या कोर्समध्ये तुम्हाला मीटर इलेक्ट्रिशियन किंवा रिप्लेसमेंट असेल किंवा टेस्टिंग असेल याचं कौशल्य दिलं जातं. म्हणजे खास करून तर मी म्हणेल ITIच्या विद्यार्थ्यांनी, टेक्निशियनच्या विद्यार्थ्यांनी किंवा आपले जे डिप्लोमा होल्डर्स आहेत त्यांनी देखील हा या कोर्सचे गांभीर्याने लक्षता घ्यावी की हा कोर्स काय आहे त्याच्यामुळे, बरोबर. त्याच्यात त्याचे कौशल्य जातं. हा 20 तासाचा कोर्स आहे आणि याची फी देखील 599 आहे. उषा शिवणकाम आणि टेलरिंग कोर्स, ज्या घरून काम करणाऱ्या महिला आहेत ते टेलरिंग काम करतात किंवा घरबसल्या त्यांना उद्योग धंद्यासाठी जी लागते, हा एक व्यवसायाचा भाग आला. किंवा तुम्ही टेलरिंग काम करून दुसऱ्या ठिकाणी जॉब चांगल्या प्रोफेशनल ठिकाणी टेक्स्टाईल कंपनीमध्ये सुद्धा तुम्ही कामं करू शकतात. ॲपवर आधारित प्रशिक्षण आहे. त्याच्यानंतर 12 भाषांमध्ये उपलब्धती आपल्याकडे आले आहे. म्हणजे जसे की 12 भाषा आहेत आपल्यामध्ये, मराठी ते हिंदी, इंग्लिश, तेलुगू वगैरे अशा 12 भाषांमध्ये आपल्याकडे अवेलेबल येतो. तर त्याच्यामध्ये घरबसल्या उद्योग सुरू करण्यासाठी उत्तम संधी आहे. घरबसल्या उद्योगाचे प्रशिक्षण म्हणजेच 800 तास, 800 तास त्याचं प्रशिक्षण तुम्हाला दिलं जाणार आहे, बरोबर. महिला आणि पुरुष दोघे उपयुक्त करू शकतात. त्याचाही कोर्स फी आपल्याला 599 रुपये आहे. त्याच्यानंतर तुमचं आलं आहे डिजिटल वेलनेस कोर्स. हा कोर्स म्हणजे सायबर सुरक्षा, ऑनलाईन वितरण किंवा डिजिटल शिस्त सर्व वयोगटातील उपयुक्त आहे. त्याच्यानंतर सायबर सुरक्षा, डिजिटल वर्तन सुरक्षा, ऑनलाईन व्यवहार शिका. म्हणजेच तुमच्या जे पण डिजिटलाइज व्यवहार होतात त्याच्यामध्ये तुम्हाला डाटा ॲनालिसिस वगैरे या प्रकारचा तो कोर्स आहे, बरोबर. त्याला डिजिटल वेलनेस आपण म्हणतो. डाटा ॲनालिसिसच्या भरपूर जागा निघत असतात. जे त्या क्षेत्रातील आहे त्यांना मी बोलल्यानंतर लगेच समजून जाईल की हा कोर्स कशा रिलेटेड आणि त्याच्या काय उपयोग आहे त्याचा लगेच समजून जाईल. त्याची फी 599 रुपये आणि तो कोर्स देखील 35 तासांचा कोर्स आहे, बरोबर. त्याच्यानंतर तुमचा सातवा लास्ट कोर्स आहे आपला सॉफ्ट स्किल आणि व्यक्तिमत्व विकास कोर्स म्हणून आहे. म्हणजेच आपण त्याला संवाद मुलाखत कौशल्य किंवा टीम मॅनेजमेंट, डाटा मॅनेजमेंट म्हणतो, जसं की टीम मॅनेजमेंट करतो आपण त्या पद्धतीचा आहे. IIT Delhi प्रशिक्षणचं कोर्सचं सर्टिफिकेट आहे तुम्हाला, कोर्स येतो सॉरी. आणि त्याच्यानंतर नोकरी तयार व्हा याच्यासाठी तुम्हाला संधी दिली जाते. याच्या माध्यमातून संवाद मुलाखती तयार करण्यासाठी रिप्लेसमेंट लेखन वगैरे सुद्धा तुम्ही त्याच्यात माध्यमातून करू शकतात. म्हणजेच डाटा एंट्री पद्धतीचा कोर्स असतो.
तर यामध्ये तुमचा कालावधी आहे, कोर्सचा कालावधी 18 तास आणि तुमची फी असणार आहे 599 रुपीज. तर तुम्हाला एवढं लक्षात घ्या, या सगळ्या गोष्टी आहेत. सर्व कोर्स पात्रता 18 वर्षावरील युवक आणि उशासाठी 15 वर्षापासून, म्हणजे उषा म्हणजे आपल्या टेलरिंग कामसाठी 15 वर्षापासून पुढे करू शकता. आणि टेक्निशियन सुरक्षा व शिक्षण किंवा स्वयं उद्योजकता करिअर करू शकणारे असे कोर्स आहेत आपल्याकडे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धुळे नव्हे तर धुळ्याच्या बाहेर म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्रभर आपण देण्यासाठी सज्ज आहोत. आपण तुम्हाला ऑनलाईन इथं रजिस्ट्रेशन करून देऊ. रजिस्ट्रेशन झाल्याबरोबर काय प्रोसिजर असेल ते देखील सांगू आणि तुम्ही योग्यरित्या तुमच्या याच्या कामात व्यस्त व्हाल असं आपण तुम्हाला करून देऊ. धन्यवाद, एवढं विनंती करतो. धन्यवाद.